दोन महत्त्वाचे संकल्प आधीच्या सरकारनं म्हणजे घटनाबाह्य सरकारनं केले. त्याच्यामध्ये एक होतं कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी तीन लाखापर्यंत आणि लाडक्या बहिणींना त्यांचं मानधन वाढवून एकवीसशे रुपये देण्याचे दोन संकल्प यांनी केले. शिवाय मग लोकांना रोजगार देणं वगैरे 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 हे नेहमीचंच. तर आज आम्हाला पाहायचे शेतकऱ्यांची कर्जमाफी होते का आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जात आहेत का? कारण ह्या दोन संकल्पावरच त्यांनी मतं विकत घेण्याचा प्रयत्न केला, महिलांची, बहिणींची, कष्टकऱ्यांची. पण ज्या पद्धतीचं आर्थिक अहवाल, आर्थिक पाहणी अहवाल जो महाराष्ट्राचा आलेला आहे की महाराष्ट्र कसा कर्जाच्या ओझ्याखाली तडफडतो आहे, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती किती गंभीर आहे, त्याच्यामुळे आम्हाला एक चिंता आहे या राज्याच्या आर्थिक स्थितीची. पण राज्यकर्त्यांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी मतं विकत घेण्यासाठी ज्या पद्धतीनं सरकारी तिजोरीचा वापर म्हणा किंवा गैरवापर केला तो इतक्या टोकाला गेलेला आहे की आता त्यांना मागे हटता येणार नाही. ज्या घोषणांवर तुम्ही मतं विकत घेतलीत त्या घोषणा तुम्हाला या अर्थसंकल्पात पूर्ण कराव्या लागतील, एवढंच मला म्हणायचं आहे.